रामकृष्ण हरिमाऊली. आळंदी येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा, पांडुरंग आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या भेटीचा सोहळा. 700 वर्षापूर्वी दिलेला शब्द यंदाही पाळला जातोय. आळंदीच्या कैवल्य चक्रवर्ती साम्राज्य ज्ञानेश्वर महाराजांचा 728वा संजीवन समाधी सोहळा चालू आहे. संत ज्ञानेश्वर माऊली यांनी सांगितले आहे, जो जे वांचेले तो ते लाभो प्राणी जातं, असे त्यांनी सांगून या विश्वातल्या सर्व प्राणीमात्रांच्यासाठी त्यांनी जे जे हवं, त्यांना जे जे हवं ते ते मिळो अशी देवाकडे प्रार्थना करून पसायदान म्हटले आहे. संत ज्ञानेश्वरांना भगवंताने म्हणजेच विठ्ठलानं माझी कार्तिकीची एकादशी साजरी केली जाते तशीच तुझी देखील कार्तिक कृष्ण एकादशी साजरी केली जाईल असा आशीर्वाद दिला होता. ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व संत आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये आळंदीमधील सिद्धेश्वर मंदिरात समाधी घेतली होती. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होतील संतांचे या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर, जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझे भाक. तर मंडळी, आज ज्ञानेश्वर माऊली समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त एक अभंग गाऊया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभंग आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. तो सुख सोहळा काय सांगू, तो सुख सोहळा काय सांगू, तो सुख सोहळा काय सांगू, तो सुख सोहळा काय सांगू. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिताती, स्वर्गाहुनी देव करिताती, स्वर्गाहुनी देव करिताती. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.